एक नंबर रिझल्ट आहे भाई साहब. तर राम राम सर्व भावांना. सकाळचे 11 वाजत आलेत आणि आपल्याला आपल्या ट्रॅक्टरची रेस तर खोलली आहे आपण. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच की सेटिंग करून घेऊ नाही का. हँड रेसची पण आपल्याला सेटिंग करायची. ते बघा, त्याला असा आपण जुगाड करेल होता दोरीचा, कारण की पहिले ही बा अशी वायर होती. मोठ्या स्वराजच्या ट्रॅक्टरांना साखळी राहते बारीक, ती एकदम भारी काम आहे. आणि याला वायर होती छोट्याला, हे बा अशी जी की लवकरच तुटली. त्याच्यामुळे आपण नायलनच्या दोरीचा जुगाड करीतो आणि ती हे पाहिजे ती ढिल्ली होईल. लईत लई 1300 RPM पर्यंत जाते हँड रेस. त्यामुळे आपण ही दोरी आहे ना बदलून दुसरी टाईट दोरी बांधू. हाय आपल्याकडे स्टॉक आहे. आधी हँड रेस पूर्णतः वरती लोटून घेऊ. आता आपली गोंडे बाजूला करू थोड्या वेळ. ही पहिली कापून घेऊ. हा हा हा, याच्याच मापाची दोरी लावून घेऊ. हे पहा मित्रांनो, एवढी अशी दोरी कापून घेतली. याच्यातून या वालात वावायची बरं का. बांधली आहे दोरी एकदम मस्तपैकी टाईट मध्ये, पण आपलं काम होईल. हे पहा, इथे तार वगैरे नाही चालत. हे पहा कसं आहे जुगाड. जुगाड म्हणजे जुगाडच राहते भाऊ आपली. याला चालू करून पाहू किती RPM पर्यंत जातो हे चेक करू. मीटर मध्ये थोडं ब्लर झालंय पाणी गेल्यामुळं, चुकून जाईल, क्लिअर होऊन जातं ते नंतर. 1500 पर्यंत जाते, 1500 पर्यंत. आणि आता आपण एक काम करणार, ही रेस अजून थोडी खोलू आणि इथे एक दोरी बांधू. दोरी अशी फिरून याच्यावरून अशी इकडून इथं आपल्यापर्यंत शिटापर्यंत आणू. आताच ते ट्राय करून पाहू आपण. ही रेस खोलणं खूप म्हणजे खूप सोपं होतं बरं. मला वाटलं नव्हतं एवढं सोपं, लय सोपं होतं. तर मला हे ना हे फिरवायलाच लय त्रास झाला, नाही तर सील तोडायला काहीच त्रास नाही झाला. स्क्रूड्रायव्हर घेतला आणि हातोडी घेतली, दोन एकदम अल्लाद अल्लाद तोले म्हणता येणार नाही, अल्लाद अल्लाद ठोकलं फक्त, लगेच तुटलं ते. तुम्ही पकडीने जरी ठोकलं ना स्क्रूड्रायव्हर पकड घेऊन तरी काम होऊन जाईल तुमचं. पण वॉरंटीमध्ये असेल तर नका उघडू आणि कृपया करून एकदम ओव्हरच नका रेस देऊ. लईत लई 2400 2500 बरं का, इथं मशीन लवकर कामावर येऊ शकतं आपलं. पाहिजे दोरी बांधली, आता ही दोरी याच्यावरून अशी फिरून सीटापर्यंत आणायचा प्रयत्न होता, पण मग ओढून पाहिलं ते पा ओढत नाहीये ते पाहिजे असं जेवढं पाहिजे तेवढं बरं. एकदम काहीतरी म्हणजे अडकलं तर प्रॉब्लेम होईल, मग ओढतच नाही शक्यतो. बघा ना, मला वाटलं नव्हतं एवढं हार्ड जाईल, मला वाटलं सोपं पद्धतीनं होऊन जाईल काम आपलं. याला लांबवलं तर नाही ट्रॅक्टरची आयडल RPMच वाढतील, पण याला जर लांबवलं तर. शिट्टावर बसून ट्राय करू. तर समजा असं काहीसं जुगाड आहे हा आपलं, पाहू शकते.
नाही, पोपटवाणीची दाट चिन्ह दिसत. हाताला तर त्रास होतच होतोय सुतई असल्यामुळे. आता दुसरा काय जुगाड करावा? हा, एक जुगाड करता येईल आपल्याला. थांबा मित्रांनो, या दोरीचं ट्राय करून पाहू, कारण की ही थोडी सटकायला थोडी बरं राहील इथून. बघू ट्राय करून. तर मित्रांनो, त्या दोरीपेक्षा या दोरीचा रिझल्ट जरा बरा वाटतोय मला. हे बघा, आपलं काम होऊन जाईल असं वाटतंय मला, नाही का? एक्सिलेटर आपलं बारीक पडलं, इथं भारी काम आलं असतं. आपण पायाची रेस थोडं काहीतरी राहते, पायाची रेस भेटत तरी. मित्रांनो, हेच निघालं. हा जुगाड नाही करायला पडणार आता आपल्याला. हेच डायरेक्ट फेकलं ट्रॅक्टरनी. नको आता हे झटे नको, हे रिक्स नको, त्याच्यापेक्षा हे लावून घेऊ आपण. इंजिन ऑइल टाकते याच्यातून. तर मित्रांनो, हे पॅक बसून दिलंय आपण. हा प्लॅन कॅन्सल भाऊ, की वर्क होत नाही, जेवढी पाहिजे तेवढी रेस पण आपल्याला भेटत नाही. आणि काका काल पेरायला गेले होते, तर पाऊस आल्यामुळे पेरणी अर्धवटच राहिली. याच्यात बी असेल, बघू. पाणी बिनी तर नाही गेलं ना? नाही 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 जाईल बरं का, पाणी वगैरे नाही जाईल काहीच नाही, काही विषय नाही. आपले टोटल पेरून झाले सोयाबीन फायनल आपली. आणि ट्रॅक्टरला आपल्याला अजून ब्रेक लाईट स्विच पण बसवायचे, जे की आपण आणून ठेवले. एक दोन जणांचे पेरायचे, अजून 2-3 जणांच्या सऱ्या पाडायच्या मकाला. आपल्याला पण मका लावायची. पूर्णतः सीझन ऑफ झाल्यावर तर मस्तपैकी धुवून चुन लावून देऊ, तेव्हा आपण हे ट्रॅक्टरचे सगळे काम करून घेऊ. त्याला 2 महिने काहीच काम नाही, मग 2 ते 3 महिने नाही का? तर मित्रांनो, जवळपास 12:15 वाजले आणि आपण चाललोय आता दुकानावर, कारण की पप्पा चालले पिकअप घेऊन भाडं एक, आणि आपण बसू, त्याच्यामुळं आपण दुकानावर बसायला लागेल आपल्याला. चाललोय दुकानावर. चला, पप्पा गेले तर ठाणगावला, आपण बसू दुकानावर. तर 1 वाजलाय आणि काका पण आले, पेपर वाचू राहिले. तर मित्रांनो, 2:30 वाजत आली आणि आपण जाऊ आता घरी. तर मित्रांनो, 5 वाजून गेले आणि फायनली पण आपल्या ट्रॅक्टर चालून पाहू, बाबर बिबर सोडून घेऊ. काका येऊ राहिले, कारण की पेटी भरेल निष्कारण नको आधा आपट. क्लच पहिल्यापेक्षा लय हार्ड झालाय बरं, लय म्हणजे इकडं क्लच दाबायच्या याच्यात माणूसच सरकत पाठीमागे, एवढा हार्ड होईल. तिसरा टाकलाय, आता पाहू.
एक नंबर रिझल्ट आहे भाई साहब, आजच करायचं नाही. एक नंबर काय रिझल्ट आहे यार, डायरेक्ट 2300. शपथ सांगतो, रिझल्ट पळायला तर एक नंबर पळतोय. आता थोडा नदीत बुचकाव याला. डायरेक्ट मी इकडून पायाने दाबलो होतं, 2300 पर्यंत गेला होता. आत. हे पहा, असं काहीच पाणी. थोडे टायर साफ झाले, सीझन बिझन आवरला का मग चकाचक धुवून काढू. आज सेकंड गिअर मध्येच आहे बरं का. आवाज फुल बदलेले. मज्जा आली भाई, मज्जा आली. भाई साहब, रिस्पॉन्स एक नंबर होता. आका काय करू राहिले इथं? कांदे तपासणी करते. आणि मित्रांनो, खरंच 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 सांगतो, पळायला एवढा भारी आहे ना, म्हणजे एवढा भारी झालाय ना. इथून आपली लईत लई 2000 जाते. मला हे दिसतं का इथून एक्सिलेटर?
इथं पाय द्यायला लागतो असा, पूर्ण लोटायला लागते, तेव्हा कुठं जाऊन 2300 RPM भेटत आहे आपल्याला, नाही का? आपला रस्ता थोडा खालीवर खालीवर आहे, त्याच्यामुळं तकलीफ झाली मला थोडी चालवायला. आणि मेन मुद्दा असा, रेस वाढवायचं कारण काय? तुम्ही म्हणशाल रेस का वाढवली, काय कारण? पहिलं कारण असं आहे का आपल्याला या वर्षी जो मका काढायचा जो अनुभव आला व्हायचा, त्या एवढ्या वल्ल्यामध्ये लो टॉप मध्ये चालायला पाहिजे होता तो ट्रॅक्टर लो सेकंड मध्ये चालायचा, कारण वावर खूप वल्ले. आणि तुम्ही पाहिलं असेल, आपण 91 का 92 कणसाच्या गोण्या भरल्या होत्या, तेव्हा कणस तोडायला आले होते. ब्लॉग मध्ये आहे आपल्या टोटल. तेव्हा मी काकांना पुढे उभं केलं होतं, ट्रॅक्टर उठत पण होता कारण, आणि पाठीमागं टायर, ट्रॉलीचे टायर मडगाड जाम झाली होती, ट्रॉलीचे टायर पूर्णतः जाम झाली होती, सरकत होते डायरेक्ट, नाही का? पुढं पॉवर ट्रॅक स्वराजनी चाकरी पाडील होती. आणि विषय असा झाला होता, लो टॉप मध्ये चाललं पाहिजे तो लो सेकंड मध्ये चालत होता. ठीक आहे, लो सेकंड मध्ये मग तेवढी स्पीड भेटत नव्हती आपल्याला, ताकद जास्त लागत होती. त्याच्यामुळं मला ते लय लेट सुचलं का रेस खोला बाबा, आणि रेस खोलली आपण. आता तुम्ही पाहिलं असेल पुढे जास्त बोलला असल्यामुळे ट्रॉली डायरेक्ट बसली होती एका बाजून, डायरेक्ट पलटी झाली आहे आणि वेळीच थांबल्यामुळे राहिली, नाही तर पलटी होण्याची दाट चिन्ह होती. दुसरा मुद्दा असा, जो की मला पहिल्यांदाच आयडिया आली होती, कधी माहिती का, जेव्हा मी हायवेला ट्रॅक्टर चालवला होता तेव्हा. वर ट्रॅक्टरची स्पीड लय कमी नाही का. या रस्त्यांना काही नाही, आपल्या रस्त्यांना हळूच चालायला पडेल, कारण की आपला रस्ता खालीवर आहे. जसं हायवे तसा तो समतल राहतो आणि लोडिंगला ट्रॉली जर लोड असेल तर काहीच अडचण नाही येणार. मस्त ट्रॅक्टर एकदम स्मूथ चालत, प्रेमात चालेल आणि भारी चालेल, एकदम स्पीड पण जास्त भेटेल रेस खोलेला असल्यामुळे. सर्वात मेन कारण ते आहे बरं का, कधी कधीच आपला ट्रॅक्टर हायवेला चालतो, पण चालत ट्रॉली बिलीला समजा याला त्याला आपल्या मामाच्या घरी जायचं असेल, तिकडं काय काम असेल तेव्हा ती 25-26 याची टॉप स्पीड आहे, खात्रीशीर सांगू शकतो. आता तर मी चेक नाही केली, सॉरी विसरलो मी या रस्त्याला नाही, कारण की लय आदा आपट होती. ट्रॅक्टर कंट्रोल करणं सुद्धा मागच जातं माहिती, कंट्रोल करणं सुद्धा अवघड जातं, कारण की रेस आपल्याला इथून द्यायची, त्याच्यामुळं आपल्याला पूर्णतः असं व्हायला लागत, तेव्हा कुठं तिकडे राहून रेस भेटत. ती गोष्ट या रस्त्याने ट्राय करणार. कधी जर हायवेला जर गेलो ना, 100% आपण ट्राय करू, त्याच्यावर आपल्याला एक्झॅक्ट स्पीड कळेल, कारण की ट्रॅक्टर जास्त वेळ समतल चालेल तेव्हा आपल्याला त्याची ओरिजिनल स्पीड कळेल. अशी नाही या रस्त्यांनी. कधी हायवेला गेलो ना 100% चेक करू. अंदाज असा आहे 35 ते 40, 35 ते 40 हा पाहिला असेल बरं का. आता माझा अंदाज आहे 40 नाही 35 नक्की, 35 नक्की पाहिला असेल, 35 ते 40 अंदाजे. हे होतं आपल्या रेस वाढवायचं कारण, कारण की छोटा ट्रॅक्टर आहे, छोटे इंजिन आहे, तरी त्याच्या मानानं बॅकअप टॉर्क लय लावितो तो, लय म्हणजे लय बॅकअप टॉर्क लावितो, पण आपल्याला तेवढ्यात आपलं भागत नाही. त्याच्यामुळं अशा काही काही कंडिशन वेळेस अशी गरज पडते आपल्याला, नाही तर 1800 पण आपण 1600 पण आपण कधी नव्हत रस्त्याला लागलो तरच 1800, नाही तर कायच 1800. आणि हा मित्रांनो, भविष्यात आपण इथं आपल्याला 2000 भेटणार, 2000 भेटते, इथं पाय द्यायला कळ लागते आपल्याला हायवेला चालत असल्यावर बरं का. आणि हँड रेसचं तुम्हाला आताच पाहिलं 1500 वर लॉक. म्हणजे माझा प्लॅन काय माहिती का, मेसीची रेस लावायची मला इथं, मेसीची रेस पाहिलंच असेल तुम्ही कधी ना कधी, ती रेस लावायची, कारण की कम्फर्ट. आणि या बाजूला बसवायचे फुट रेस्ट, पाय ठेवायला जागा. आणि आपण घोषित करतोय आता आपले 5000 सबस्क्रायबर झाल्यावर या चॅनल आपण या ट्रॅक्टर मध्ये मेसीची रेस इन्स्टॉल करणार आहे.
आपण ते 100% काम करू. आणि मित्रांनो, असाच काहीसा प्लॅन आहे आपला. आजच्या दिवसाला एवढंच. असाच काहीसा होता आजचा आपला दिवस. आजचा ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा आणि कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. काही कमी वाटलं तर ते पण सांगा, काही आवडलं तर ते पण सांगा. भेटूया उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.